भारत माता की श्वेताताई तुम आगे बढ़ो. आज भाजप धाड व मासरूळ सर्कलच्या या विविध पक्षातील सामाजिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या व गाव स्तरावरील कार्यकर्ते, नागरिक यांचा आमदार श्वेताताई महाले यांच्या विकास कामांवर प्रभावित होऊन तसेच त्यांच्या नेतृत्वामध्ये आज असंख्य लोकांनी इथे प्रवेश घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित या मतदारसंघाचे आमदार माननीय श्वेताताई महाले पाटील, मला आता सूचना करण्यात आली की वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे सर्वांची नावं न घेता आदरणीय मंच व उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच आज प्रवेश घेतलेले सर्व आपले नागरिक, ताई इथं काही भाषण करण्याचा जास्त विषय नाही, परंतु आज आपण बघितले असेल की धाड भाग असेल किंवा मासरूळ भागातील जे ही सर्व मंडळी आली, तर आम्ही परवाला योगेशरावांनी मला सांगितलं की बाबा असा असा कार्यक्रम आहे आणि आपण त्या त्या गावातील प्रमुख लोकांना फोन केले की तुमच्या गावातून प्रवेश घेणारे कोणी इच्छुक असतील तर त्या लोकांना आपल्यासोबत सामील करा. सूचना करताना फक्त मी एवढंच सांगितलं होतं की ताई सर्वांचं काम करतातच, परंतु जर आपण पक्षात असलो तर एक कार्यकर्ता म्हणून ताई आपलं काम नेटाने करतील, त्यामुळं बाहेर राहून राहिल्यापेक्षा पक्षात आलं तर आपले कामं खूप मोठ्या प्रमाणात होतील. आणि तेवढ्या एका छोट्या सूचनेवर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज मासरूळमध्ये जवळपास मासरूळ गावातील 40 ते 50 नागरिकांनी आता इथे प्रवेश घेतलेला आहे. तसेच सोयगावमधून 20 ते 30 लोकांनी इथे प्रवेश घेतला आहे. डोमरूळ आहे, त्याच्यानंतर कुंभेफळ आहे. या सर्व लोकांनी आज आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो प्रवेश घेतला आहे, याचं मुख्य कारण म्हणजे ताईच्या माध्यमातून झालेला विकास. प्रत्येक गावागावामध्ये आजच्या 2-2.5 वर्षापूर्वी आम्हाला जेव्हा आम्ही लोकांकडे जायचो, भाजप म्हणून आम्हाला सांगण्यासारखं काही नव्हतं, कारण त्यावेळेला आपली सत्ता नव्हती. परंतु आज मासरूळ सर्कलमध्ये आज असं एकही गाव नाही आहे की ज्या गावामध्ये कोट्यवधी रुपयाचा निधी ताईंनी दिला नाही म्हणून. आणि आम्ही सांगितलेले कामं असतीलच, परंतु गावातील साधारण सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी जरी फोन करून एखादं काम सांगितलं तरी त्याची त्यांनी नोंद घेतली आणि जसा जसा निधी उपलब्ध झाला त्या त्यानुसार त्या कामं सुद्धा मंजूर करून दिली. मित्रांनो, हा फक्त 2 वर्षाचा कार्यकाळ ताईंना मिळाला सत्तेमधला, आणि आज आपण बघतोय आपल्या आजूबाजूचा पूर्ण परिसर हा विकासाच्या मागे धावतोय. येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकला आपल्याला ताईला बुलढाण्याचा पालकमंत्री म्हणून बघायचं आहे.
आणि ताई निवडून येणार याबद्दल आमच्या मनात एक रुपयाची शंका नाही, परंतु ताईंना जर आपल्याला पालकमंत्री करायचं असेल तर कमीत कमी आपल्याला ताईंना 50 ते 60 हजार मताचा लीड आपल्या मतदारसंघातून द्यायचा आहे. मागच्या वेळेला मासरूळ पंचायत समितीमधून ताईंना 2200 मताचा लीड होता, तो या वेळेला 5000 मतावर कसा नेता येईल याची आपण इथं बसलेल्या कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायची आहे. जसं साखळी पद्धतीने लोकसंख्या वाढते तसं आपण सुद्धा एका एका माणसाने दोन दोन तीन तीन लोक जर जोडत गेले तर येणाऱ्या काळामध्ये आपण जो आपलं टार्गेट फिक्स केलेलं आहे की आपल्याला 5000 मताचा लीड ताईंना द्यायचा आहे, तो आपण देऊ. आणि जेवढ्या मताचा आपण लीड देऊ तेवढ्याच मोठ्या प्रमाणात निधी आपण सुद्धा मागून घेऊ. मी ताईच्या वतीनं ज्या जे लोक आज यांनी प्रवेश केला त्यांना एक ग्वाही देतो की आपण या पक्षामध्ये आला, आपला यथोचित मान सन्मानच होणार आहे. कधीही कोणती अडचण असली तर आमच्या पक्षातील सर्व पदाधिकारी, मी स्वतः आणि ताई आपल्या संपर्कात राहतील. तुम्हाला कोणत्याही ठिकाणी कोणतीही अडचण आली तर आमचा संपर्क करावा. काही कारणास्तव आता मी भरपूरशा वेळा बघितलेलं आहे की एखाद्या वेळेला ताईला फोन लावला जातो, PAला फोन लावला जातो, पण व्यस्त कार्यक्रमामुळे उचलले जात नाही, तर कार्यकर्ता एकदम नाराज होतो. तर त्यासाठी पक्षाची व्यवस्था तयार केलेली आहे, आमच्यासारखे कार्यकर्ते तयार केलेले आहे. जर एखादं काम आपण डायरेक्ट ताईपर्यंत नाही पोहोचू शकतो तर आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, आपल्या गावातल्या बूथ प्रमुखापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून जर आपलं काम झालं नाही तर मग आमच्यासारख्या आम्ही तुमचं काम ताईपर्यंत मार्गी लावतो. तर येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व मंडळींना माझी एवढीच विनंती आहे की आपला पक्ष कशा पद्धतीने वाढेल आणि आपल्याला आपल्या चिखलीचा विकास या 2 वर्षामध्ये आमदार ताईंनी केलेला आहे. त्यामुळं कोणताही जात, धर्म, पक्ष न बघता फक्त आपली ताई एवढंच आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. या निवडणुकीत 50 ते 60 हजार मतांनी आपल्याला ताईला निवडून आणायचं आहे, एवढी अपेक्षा आपल्या सर्वांकडून करतो. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी प्रवेश घेतला त्या सर्वांचे मी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्वेताताई, श्वेताताई, श्वेताताई.